Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि काय झालं ना, मी संध्याकाळी वॉक करण्याचा विचार करते, परंतु तेव्हा नेमका पाऊस येतो आणि माझं वॉक करणंही राहून जातं. शेवटी फायनली मी विचार केला की आपण जिममध्ये जाऊनच वर्कआउट केलं पाहिजे. वर्कआउट म्हणजे मी आज ट्रेडमिल हाफ ॲन आवर 30 मिनटं मी इन्क्लाईनवर 10 इन्क्लाईन ठेवलं होतं आणि 30 मिनटं मी ट्रेडमिल चालवलं. त्यानंतर इलेक्ट्रिकल चालवलं 10 मिनटं आणि थोडेसे स्ट्रेचेस वगैरे केले. तर 45 मिनिट्स मी वर्कआउट केलं. छान वाटलं, कारण काय होतं, एकदा घरात कामाला लागलं की मग राहून जातं आणि हे खूप चुकीचं आहे. वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे, ते केलंच पाहिजे. काल मीच असं जरा सिरियसली विचार केला की नाही बुवा, आपण असं नाही करू शकत स्वतःच स्वतःबरोबर. करीना मला, मी काल तिला बोलली ना, म्हटलं मला वॉक करायचं असतं पण नेमकं पाऊस येतो. मग करीना मला बोलली, मम्मा तू असं कर, तुला वेट कमी करायचं आहे ना, तर तू, म्हणजे मलाही माहितीच आहे, पण ती मला बोलली की तू ट्रेडमिल चालव 45 अर्धा तास वगैरे, त्याच्याने होऊन जाईल. आणि आजही मी वेट चेक केलं, मला वाटलं होतं की वाढलं की काय, पण आहे 67च्या आतमध्येच आलं, तर ते एक बरं वाटलं. आता वर्कआउट करून झालं, आता निघते मी घरी जायला.
इथे आमचे मायलेकींचे ड्रेस ऑलमोस्ट सेम आहे, कारण की बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे ऑलमोस्ट 10 वर्ष झाले असतील या ड्रेसला. थोडासा त्यांच्यामध्ये कलर डिफरन्स आहे, परंतु ते खूप वॉश आऊट झाल्यामुळे ते कळत नाही आहे. तर पॅन्टालूनमध्ये मी घेतले होते इथेच विवियाना मॉलमध्ये, घरात घालण्याचे ड्रेस आहे ते, आणि ते वॉश करून करून त्यांचे कलर फेड झाले. पण असे काही कपडे असतात बघा आपल्याकडे जे आपल्याला खूप कम्फर्ट फील करवतात, खूप कम्फर्टेबल वाटतं त्याच्यामध्ये आपल्याला. तर तसंच काही ह्या कपड्यांशी अशी माझी हे झालेली आहे की ना मला खूप कम्फर्टेबल वाटतं ह्या कपड्यांमध्ये. इवन करीनालाही मी त्यातलाच ड्रेस घालायला दिला.
अँड गाईज, आता मी लंच वगैरे सगळं माझं बनवून झालं आहे आणि तुम्ही बघू शकता बाथरूमवर मी घराबाहेर कुठे चालली, तर आम्ही स्विमिंगला चाललो, कारण करीनाची इच्छा आहे स्विमिंगला जायची. म्हणजे मला पण जायचं असतं, पण मग कसं सकाळी आंघोळ होऊन जाते, पूजा केली जाते आणि मग नंतर परत केस खराब करा. तर आता हिची इच्छा होती म्हणून स्वयंपाक वगैरे करून घेतला. एकला पूल बंद होतो ऑलरेडी, एकदा 12:10 झाले. चला म्हटलं 45 मिनिट्स तरी स्विमिंग करू. गाईज, पावसामध्ये स्विमिंग करायची माझी इच्छा होती आणि आता फायनली पाऊस सुरू आहे थोडा थोडा. पहिले हे काढू का?
हा.
त्याला मध्ये ठेवावं लागेल.
मी ठेवते.
आता अशी दिसतंय का?
नाही.
लागली का चालू? लागली बरोबर?
हो.
Back side.
थोडे केस बाहेर आहे बॅक साईडने. हेल्प करू का? जा एकदा.
गाईज, खूप थंड पाणी. Oh my God.
हा.
चल आता 15 मिनिटांनी येशील का मग तू? करीना आता आता स्विमिंग शिकते गाईस. कर.
एक दाखवते मी, खूप थोडा पुढे जाईल.
हो, ट्राय करते ती. प्रतीक बरोबर आलं होतं ना तिने, त्यांनी तिला शिकवलं. चला, हळूहळू येईल. म्हणता ना पाण्यात उडी मारल्याशिवाय पोहता येत नाही. हां.
आली की नाही?
हो, आली आली. गाईज, आणि स्विमिंग करायला जाण्याआधीच मी स्वयंपाक करून गेली होती आणि आल्यानंतर मग मी परत शॉवर म्हणजे आंघोळ वगैरे केली आणि व्हिडिओ एडिट करत बसली, जो मी आज अपलोड केला आहे, मुलांवर संस्कार, मुलांना शिस्त कशी लावली या विषयावर. तर तो व्हिडिओ अपलोड केला. 4 वाजून गेले, परंतु आपले प्रशांतजी आणि प्रतीक अजूनही लंचला आलेले नाही आहे. त्यांना कॉल केला तर ते बोलले की हो, 5-10 मिनटामध्ये येतो. आणि तुम्ही बघू शकता, इथे मी माझा जंपसूट, जो की मी 2 वर्ष, I think 3 वर्षापासून तुझ्याकडे आहे का गं? 3 वर्षापासून मी करीनाला दिलेला होता, पण तिने कधीच घातला नाही. प्रशांतजींनी मला घेतलेला आहे हा जंपसूट. तर मी हा जंपसूट इथे वेअर केलेला आहे. कुठे जायचं नाही आहे मला, पण असाच घरात घालून घेतला. आणि लिटरली मला आत्ता दिवसा झोप येते. मे बी मी आज जिममध्येही वर्कआउट केलं, प्लस स्विमिंगही, स्विमिंग खूप वेळ नाही केली, पण केली. त्याच्यामुळे की मग काय, मला चक्क आत्ता झोप येते असं फील होतं आहे. ते दोघं येणारच आहे जेवायला. शेपूच्या भाजीमध्ये काय निवडते आता?
लसूण आणि हिरव्या मिरच्या.
अगं, लसूण चांगला असतो हेल्थसाठी. हिला शेपूची भाजी आवडते गाईज, म्हणून मी ही आल्यापासून दुसऱ्यांदा केली, कारण की करीनाला आवडते शेपूची भाजी. आणि प्रतीक आणि प्रशांतजी बरंच लेट लंचला आले होते आणि माझं आणि करीनाचं जरा काम आहे बाहेर, तर ते दोघं साईटवर जात होते त्यांच्या कामाच्या. तर मग आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुम्ही तिथे ड्रॉप कराल का, तर ते हो म्हटले. म्हणून मग मी आणि करीना त्यांच्याबरोबर जात आहोत.
Hi guys.
हे तुमच्या लक्षात आलं असेल, आम्ही करीनाचे कपडे देण्यासाठी आलो आहे. आता हिने गुगलवरच बघितलंय, आता बघू आम्हाला. प्रशांतजींसमोर मी बोलली नाही, त्यांना नाही पटणार हे. ते म्हणतील हा काय प्रकार आहे, कुठं चालल्या कपडे घेऊन. करीनाला सांगते माझ्याकडे दे, पण ती काय देत नाही. कुठलं आहे ग?
ऑनलाइन देखा था कि आप लोग पुराने कपड़े, यूज कपड़े लेते हो ना? हाँ, तो आप कोई प्रॉपर प्राइसिंग रखते हो क्या हर एक कपड़े की, या वो देख के ही समझेगा आपको? देख के लेंगे ना?
फिर भी एक कपड़े का कितना,
क्योंकि मैं बहुत सारे कपड़े हैं जो मैंने पहने ही नहीं है कभी, तो मेरे को वो इसलिए देखना है.
फिर भी एक कपड़े का कितना देते हैं म्हणा.
हाँ. क्या पैंट शर्ट है?
गाईज, आम्ही घरामध्ये ज्या अवतारात, म्हणजे कधी कधी मी मध्ये मध्ये करत असते टचअप, पण आज काही केलेलं नव्हता. पण मग हे दोघं निघाले तर आम्ही पण निघालो त्यांच्याबरोबर. प्रतीक आणि प्रशांतजी निघाले तर म्हटलं हे कपडे भरलेले देऊन येऊ. आता मी पण जीवनामध्ये असं कधी काही केलं नाहीये, जुने कपडे भले हिने त्यातले खूप कपडे हिने अंगातच घातले नाहीये, हिला आवडलेच नाही, साईज इश्यू आले. पण आता मैत्रिणींच्या तोंडून कोणाच्या तोंडून ऐकलं असेल तिने. आणि आता इथे आलो, ते दुकान बंद आहे, पण त्या दुकानवाल्याला फोन केला तर ते फारच कमी प्राइस सांगताय. तिला मी आता मी तिला आधीच सांगितलं होतं त्यातले काही काही ड्रेस मला पाहिजे कोणाला देण्यासाठी. मी तिला तेच बोलले होते की मी त्यातले ते फ्रॉक स्टाईल ड्रेस जे आहे ते मी देण्यासाठी काढून घेईल बुवा. पण ती आता आम्ही घाई गडबडीत तशीच बॅग घेऊन आलो. तर ती आता बँड्राच्या दुकानाचा काही कॉन्टॅक्ट नंबर मिळतो का बघते, कारण इथले तर खूप कमी प्राइस सांगताय, ते दुकान पण बंद आहे. तर तिचं म्हणणं बँड्राला जाऊ आपण बघू. मी तर तिला <laughs> म्हटलं तू सांग आता, म्हटलं हिला एकदा आयडिया घेऊन देऊ, नाही तर मला आधीच माहीत होतं की सेकंड हँड कपड्यांची काय एवढी, भले आपल्याला माहिती आहे की आपण ते घातले नाही किंवा नवेच आहे नाही का, पण शेवटी सेकंड हँड तर सेकंड हँड, तर कोणी त्याची प्राईस देणार नाही. पण म्हटलं जाऊ द्या, हिचं एवढं चाललंय ना, हिला एकदा बघून घेऊ द्या, म्हणजे हिच्या लक्षात येईल की लोक काही किंमत धरत नाही. तर आता ती बँड्राचे दुकानाचा नंबर काढून त्याच्यावर बोलते, मग बघू आता काय करू असं. <laughs>
ते बघा करीना. आणि हो, एक दोन ताई म्हटल्या पण मला की त्या ज्या दोन तुमच्या भाच्या आल्या होत्या त्यांना द्या. तर हो, माझ्या डोक्यात ते ड्रेस आहे जे एकदम असे छान छान आहे, फ्रॉक स्टाईल जे नवेच आहे. करीनाने अक्षरशः एक दोन तर घातलेले नाही आणि एक दोन वेळेस घातलेले आहे. तर मी ते स्वरा आणि आरू यांना देणारच आहे. पण म्हटलं हिला एकदा आयडिया घेऊन देऊ. ते बघा ट्राय करते आता ती बँड्राच्या बँड्राला जे दुकानं आहेत ना, जे घेतात कपडे, तिथं ट्राय करते.
हाय गाईज, बस आमच्या कपल्या
टाय टाय फिश झाली तुझी, ते तर सांग.
का हा, मला वाटलं कपड्यांचं आमचं होईल, पण आमच्या कपड्यांचाच फ्लॉप होऊन गेला. आमच्या कपड्यांचं जे प्लॅन होता तोच फ्लॉप झाला. शॉपच नाही आणि शॉप आहे तर ते बंद आहे. प्लस ते लोक खूप कमी व्हॅल्यू देत आहे आमच्या कपड्यांना, जे मला नाही द्यायचे, कारण की खूप कपडे मी घातले नाही याच्यातले. प्लस आम्ही मग मम्मी बोलली की आपण काय करू पप्पांसाठी वेट करायसाठी, तर बाजूला सॅलॉन आहे, तर मम्मी म्हटली की आपण आयब्रोज करून येऊ. म्हटलं, ठीक आहे चल. गेलो तर कळालं त्यांच्याकडे कोणी नव्हतं आत्ता, त्यांचं ट्रेनिंग पिरियड चालू आहे. त्यांचं नवं शॉप उघडलं आहे. सो ते वर लाईक की ट्रेनिंग पिरियड चालू आहे मॅडम, आता कोणी आहे नाही. तर मम्मा वेंट लाईक की हे प्रोफेशनलिझम अलाव नाही करत, कारण की मम्माने बघितलंय आणि मम्मी जेवढी सॅलॉन गेली I think कोणी गेलं नसेल एवढं. तर मम्मीला माहिती आहे. मग त्यांना वाईट वाटलं I think, आणि त्यांना कळालं की कस्टमर चांगली आहे, तर त्यांनी मम्मीला 500 रुपयाचं वाउचर दिलं. म्हणजे मम्मी 500 रुपयाला काही पण महाग ट्रीटमेंट केली तर 500 रुपये ऑफ मम्मीला. प्लस त्यांनी एक जेल पॉलिशचं एक वाउचर दिलं की फ्री नेल्स करून घ्या, ते मी वापरेल बड्डेला.
<laughs> हा, तर आम्हाला फ्रीमध्ये मिळून गेलं. हे बघा, हे आहे ते सलॉन नाव. ॲक्च्युली प्रशांतजी आणि प्रतीक आम्हाला इथे ड्रॉप करून गेले. मग मी म्हटलं आम्ही आता ऑटोने घरी जातो, पण प्रशांतजी बोलले की थांबा तिथे, आम्ही आलो घ्यायला. तर मग आता आम्ही त्यांचं वेट करतो इथे. तर मग आता ते आले की मग आम्ही जाऊ घरी. काहीच प्रशांतजींनी आम्हाला साईटवर बोलवून घेतलं. आम्ही आता ऑटोने चाललेलो आहोत त्यांच्याकडे. ते साईट, त्यांची साईट काय प्रताप टॉकीज, तिथे त्यांचं काम चालू आहे. तर ते आम्हाला बोलले की तुम्ही तिकडे या. तर मग आता आम्ही आलो आहे तिथे. सकाळी येताना दोघांनी दोन्ही गाड्या आणल्या होत्या, त्याच्यामुळे प्रशांतजींना आम्ही त्यांच्या गाडीजवळ सोडलं आणि त्यांना दुसरीकडे जायचं होतं, काही काम होतं म्हणून ते तिकडे चालले गेले. सतरंज वेपर्स आणि स्वीट इथे आम्ही आलो. करीनाचं म्हणणं आपण आलोच आहे तर पाणीपुरी खाऊ, तर पाणीपुरी खाण्यासाठी आता आम्ही आलोय. करीना एक मिनिट, माझा व्हाईट फोन कुठे?
गाडी.
आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी आलेलो आहोत. सतरंज वेपर्स अँड स्वीट. काय हो?
आपका क्या रिव्ह्यू है?
इथे तू आलाय का आधी? इथंच
First time, first.
First time आलोय. आता टेस्ट करून बघतो कशी आहे यांची पाणीपुरी.
एक पाणीपुरी में आलू डालना, एक में आलू करो, रगड़ा मत डालना.
जनरली आप क्या डालते हैं, आलू की रगड़ा?
रगड़ा. मेरी वाली में मुझे रगड़ा नहीं पसंद.
तसं बघायला गेलं तर आम्ही चौघही लोक जे आहोत ते खूप फूडी आहोत आणि मी आणि प्रशांतजी आम्ही दोघं तर असे आहोत की आम्हाला असा कुठलाच पदार्थ नाही जो नाही आवडत. हो, लहानपणी म्हणजे लग्नाच्या आधी माझे होते बरेच नाटकं, बऱ्याच भाज्या मी देखील खात वगैरे नव्हते, परंतु आत्ता असं आहे की आम्हाला सगळंच आवडतं. तर घराबाहेर पडल्यानंतर आणि करीना बोलली, म्हटलं चला हिची इच्छा आहे तर मग म्हणून ती बोलली मम्मा आपण पाणीपुरी खायची का, तर म्हणून मग मी पण खाल्ली. ॲक्च्युली मी घराबाहेर जाण्याआधीच माझं डिनर हा विषय मिटवला होता. मी म्हटलं आता 6च्या आधीच आपण डिनर करून घेत जायचं. आणि माझं विशेष काय माहिती का, म्हणजे समजा मी हैदराबादला होते तेव्हा तुम्ही तुमच्या जर लक्षात असेल तर मध्ये 1-2 महिन्याचा काळ मी 4 नंतर काही खात नव्हते. म्हणजे दुपारी 4ला मी जे खाणं बंद करायची तर नेक्स्ट डे मी 10लाच खायची. तर इतके तासाची माझी ती विंडो असायची, फास्टिंग विंडो. पण मला कधीच भूक अशी बुवा चला मी काल 4पासून काही खाल्लं नाही आणि मग आता मला खूप भूक लागली असं माझं नाही होत. पण I know सगळ्यांचं सारखं नसतं. काही मैत्रिणींना तर रात्रीचं पण उपाशी नाही राहवलं जात की झोप येत नाही जेवण नसेल झालं तर. आणि मी असंच सांगेल की उगाचच मला काय आणि कोणालाच काय ब्लाइंडली फॉलो करण्यापेक्षा आपलं शरीर ज्या गोष्टींना आपल्याला साथ देतं त्याच गोष्टी आपण कराव्या आणि ज्या गोष्टी आपलं शरीर साथ नाही देत त्या गोष्टी आपण करू नये. जेवढं आपण इझिली फास्ट करू शकतो, मग तो 12 तासाचा असू शकतो, 14 तासाचा, 16 तासाचा, मी जसं म्हटलं 18-20, पण आपल्या शरीराने त्या गोष्टीसाठी आपल्याला साथ दिली पाहिजे. कारण आपण काहीतरी चांगलं करण्यासाठी डाएट, वर्कआउट हे सगळं करत असतो, कारण की आपल्याला आपली लाईफस्टाईल चांगली ठेवायची असते, हेल्दी ठेवायची असते. प्रशांतजींना न सांगता मी गुपचूप शूट केलं. त्यांनी झोपण्याआधी आंघोळ केली, गावावरून आले होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला.